नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण बघतो की एकापाठी एक WD भारतात येण्याची शक्यता आहे. मध्य भारतावर आता पावसाळी क्षेत्र निर्माण होण्याचा प्राथमिक अंदाज आहे. मध्य भारतावर ढगाळ वातावरण तयार होत असून छत्तीसगड, मध्य प्रदेश, विदर्भ, तेलंगणा असं पावसास अनुकूल स्थिती आता निर्माण होऊ लागली आहे. आपण बघतो ओरिसाच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला हलका कमी दाब तयार होतोय. साधारण 3 दिवसाचा आपण अंदाज जर बघितला तर GFS मॉडेलनुसार 8 तारखेला विदर्भात हलकं वातावरण तयार होईल. या वातावरणामध्ये साधारण 9 तारखेला वाढ होण्याची शक्यता पूर्व विदर्भाकडून आहे. ओरिसा, छत्तीसगड आणि पूर्व विदर्भ असे वातावरण वाढत जाण्याची शक्यता आहे. आपण बघतो की संपूर्ण विदर्भ, मराठवाडा आणि थोडं जळगाव जिल्ह्यात 10 तारखेला GFS मॉडेलने पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. यापूर्वी आपण स्कायमेटचा अंदाज बघितलेला आहे. 8 तारखेपासून स्कायमेट ओरिसा, छत्तीसगड, पूर्व विदर्भ असा अंदाज देत आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार आपण बघतो की 9 तारखेलाही याच भागात पावसाचं वातावरण आहे आणि 10 तारखेला हे मध्य प्रदेशवर पावसाळी वातावरण सरकण्याचा अंदाज स्कायमेटने दिला आहे. आपण 8 तारखेचा उद्याचा अंदाज बघतो ECMWF मॉडेलनुसार. या मॉडेलने ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश, पूर्व विदर्भ असंच उद्या पावसाळी वातावरण दाखवलं आहे. हे पावसाळी वातावरण 9 तारखेला थोडं मध्य प्रदेश, विदर्भ अंतर्गत भागात सरकण्याची शक्यता आहे. 10 तारखेला विदर्भातील काही भागात जोरदार पावसाळी वातावरण तयार होण्याचे संकेत देण्यात आले आहेत. आपण बघतो बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला कमी दाब तयार होतोय 11 तारखेला. त्यामुळे विदर्भात एक ट्रफलाईन तयार होण्यासाठी अनुकूल स्थिती निर्माण होते आणि त्यामुळे विदर्भात गारपिटीची शक्यता 11 तारखेला आहे. मराठवाड्यातही या पावसाचा प्रभाव वाढतोय. या मॉडेलचा अंदाज आपण मुद्दाम किंवा ECMWF मॉडेलचाच अंदाज महाराष्ट्रात परिणामकारक असल्यामुळे आपण याला 12 तारखेपर्यंत बघूयात. श्रीलंकेजवळ कमी दाब तयार होतोय आणि तो अरबी समुद्राकडे सरकतोय. उत्तर भारतात WD तयार होतोय आणि तो पूर्व भारताकडे सरकतोय. म्हणजे एक प्रकारची संपूर्ण भारताची एक चक्राकार स्थिती आहे आणि त्याच्याच मध्ये ट्रफलाईन तयार होणार असल्यामुळे महाराष्ट्रात विदर्भ, मराठवाड्यात मोठं पावसाळी वातावरण 12 तारखेला राहण्याचा अंदाज दिला जातोय.
ECMWF मॉडेलमध्ये आपण बघतो की विदर्भाच्या दिशेने पावसाचं अनुकूल ढग निर्माण होऊ लागले आहेत. हलका शिडकावा आज रात्री या विभागात होण्याची शक्यता. एक पावसाचं क्षेत्र हे भुवनेश्वरच्या दरम्यान ओरिसाच्या किनारपट्टी भागात तयार होत आहे. याचाही परिणाम आता भविष्यामध्ये छत्तीसगड, मध्य प्रदेशकडे सरकण्याची शक्यता आहे. आपण यापूर्वी सांगितलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र स्थानिक स्वरूपात तयार होत आहे आणि त्यामुळे महाराष्ट्र आणि संपूर्ण मध्य भारतावर पावसाचा प्रभाव तयार होतो आहे. हवामान अंदाज सारखा बदलतोय. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली जिल्ह्यामध्ये पुढील 3 दिवसात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. हा अंदाज आपण आणखी पुढे 2 दिवसांनी एक्सटेंड केला तर आपल्याला स्पष्ट दिसते अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली आणि नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र या 5 दिवसात तयार होणार आहे. बऱ्याच विभागात या ठिकाणी गारपिटीचा अंदाज येतोय. सध्या गोंदिया जिल्ह्याच्या आजूबाजूने पावसाचं अनुकूल वातावरण तयार होऊ लागलं आहे. तसंच पूर्व विदर्भात थोडं रात्री थोडं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. म्हणजे गोंदिया भंडाऱ्याच्या दक्षिणेला, अगदी गोंदिया भंडाऱ्याच्या दक्षिणेला चंद्रपूर वर्ध्यापर्यंत पावसाळी क्षेत्र रात्री तयार होण्याचा अंदाज आहे. उद्या दिवसभरात हलक्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली भागात शक्यता आहे. आपण 9 तारखेला बघतो आहोत की गोंदिया आणि नागपूर, भंडारा यांच्या उत्तरेला पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे. हे पावसाचं क्षेत्र जवळपास गोंदिया ते गडचिरोली, नागपूर, भंडारा, अमरावती या भागात विकसित होण्याची शक्यता 9 तारखेला रात्री आहे. गारपिटीचा मोठा प्रभाव गोंदिया, भंडारा आणि नागपूर जिल्ह्याच्या बऱ्याच तालुक्यांमध्ये 9 तारखेला उशिरा राहण्याची शक्यता. लातूर, धाराशिव आणि बीड अगदी नांदेड, परभणीपर्यंत एक नवीन पावसाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता 10 तारखेला उशिरा आहे. त्याच वेळेस आपण बघतो की अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा या भागात पावसाची शक्यता 10 तारखेला आहे. खूप मोठं पावसाळी क्षेत्र अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा आणि यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीपर्यंत म्हणजे पूर्व विदर्भाच्या सर्व जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह गारपिटीची शक्यता आहे. 10 तारखेचा उशिराचा हा अंदाज आहे. हे वातावरण जवळपास अकोला, वाशिम, यवतमाळ या ठिकाणी गुरुवारी रात्री यांनी तयार होण्याची शक्यता आहे. त्याच वेळेस हे क्षेत्र परळी, लातूर, अहमदपूर, तुळजापूरपर्यंत प्रभाव टाकण्याची शक्यता 10 तारखेला रात्री आहे. अकोला बुलढाण्याच्या पूर्वेलाही याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. चिखली, लोणार, वाशिम, कारंजा, अकोला, हिंगोली या भागात 11 तारखेला पावसाची शक्यता वाढणार आहे. 11 तारखेला देखील यवतमाळ, वर्धा आणि चंद्रपूरच्या दरम्यान अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, वाशिम पूर्व, अकोला पूर्व भागात मोठं पावसाळी क्षेत्र 11 तारखेला तयार होईल. जालना, अकोला, बुलढाणा या विभागातून आपले अनेक सबस्क्रायबर आहेत. त्यांचा नेहमीचा प्रश्न आहे की आम्हाला पाऊस होणार आहे का? तर आपल्या विभागात देखील म्हणजे जळगाव पूर्वला देखील पावसाळी वातावरण 12 तारखेला तयार होण्याची शक्यता आहे. दरम्यान सातारा पूर्व, सोलापूर, बीड, लातूर, अहमदनगर पूर्व, छत्रपती संभाजीनगर पूर्व भागात पावसाळी वातावरणाचा अंदाज 12 तारखेला आहे. बाकी सविस्तर अंदाज आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपणास व्हिडिओमधली माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.